नमस्कार, मी धनश्री तुमचं स्वागत करते आपल्या एका छोट्याशा मिनी व्लॉग मध्ये. आज सकाळची सुरुवात ना हे सुंदर फुलं बघून झाली होती. नंतर सकाळचे थोडेफार काही कामं आवरून घेतले आणि मग ड्रेसिंग आवरायचं होतं मला आज. काहीही करून ड्रेसिंगचं काम मला करायचं होतं, तर ते आधी करून घेतलं, कारण माझं पूर्ण सामान जे आहे मेकअपचं ते अस्तव्यस्त झालं होतं. म्हटलं जाऊ दे, आज आवरून घेऊया. कसं होतं ना, आपण जेव्हा बाहेर कुठेतरी जातो मेकअप करून तेव्हा आपल्याला खूप मज्जा येते, पण जेव्हा बाहेरून परत येतो तेव्हा तेच सामान काढायचं ठेवायचं खूप जास्त कंटाळा येतो आणि म्हणून सामान अस्तव्यस्त होऊन जाते. मला ना साडीवर मॅचिंग बांगड्या घालायला खूप जास्त आवडतात, म्हणून बांगड्यांचं कलेक्शन माझ्याकडे जरा जास्तच आहे, जे की मला खूप जास्त आवडते आणि मला वाटतं प्रत्येक लेडीजला बांगड्या घालायला खूप जास्त आवडतात. आणि फायनली माझं पूर्ण सामान जे आहे ते आवरून झालं आणि असं क्लिनिंग केल्यानंतर आपल्याला खूप जास्त आनंद होत असतो. तर आज होता गुरुवार आणि छान असे रेडी झाले. आज देवाचे व- भांडे थोडेसे जे होते ते घासायचे होते, ते घासून घेतले आणि ते वेळेवर जर पुसून घेतले नाही तर त्याच्यावर खूप सारे डाग पडून जातात, म्हणून आधी ते काम करून घेतलं. नंतर सुंदर अशी देवपूजा करून घेतली. आणि मी काय करते ना, देवपूजा करायच्या आधीच नाही दिवा लावून घेत असते, कारण म्हणत असतात की प्रत्येक अं, कुठलाही चांगलं काम करताना आधी दीप प्रज्वलित करत असतात. तर अं, हे माझ्या आईने मला सांगितलेलं आहे, त्यामुळे मी सेम तेच गोष्ट करत असते. कसं होतं ना, लग्नाआधी आई आपल्याला खूप गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करत असते, पण आपल्याला असं वाटते जाऊ दे, येईलच आपल्याला. पण आता समजत असते लग्न झाल्यावर की खरंच ते खूप जास्त महत्वाच्या गोष्टी सांगत असते. चला तर इथंच एंड करते. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.